श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्रोते हो, आषाढ महिन्यातील दीप अमावस्या झाल्यानंतर श्रावण मासास आरंभ होतो. श्रावण मासामध्ये अनेक व्रतवैकल्यांची, सणवारांची रेलचेल असते. सर्वात महत्त्वाचे म्हणजे या महिन्यामध्ये भगवान शंकरांची उपासना केली जाते. प्रत्येक साधक हा आपल्या मनात काहीतरी इच्छा ठेवून तर कोणी निस्वार्थ भक्तीने भगवान शंकरांची उपासना करतात. आपल्या हातून जास्तीत जास्त सेवा घडावी यासाठी प्रयत्न करतात. भगवान शंकर व पार्वती मातेला अनन्य भावाने शरण जातात व आपल्या जीवनात सुख समृद्धी, आनंद, आरोग्य नांदू दे यासाठी विनंती करतात. चला तर मग श्रावण महिन्यात कोणकोणत्या सेवा प्रामुख्याने केल्या जातात ते पाहू. श्रावण महिन्यामध्ये भगवान शंकरांच्या पिंडीवरती अभिषेक केला जातो. त्याचप्रमाणे सेवेची सुरुवात करण्याअगोदर श्री स्वामी महाराजांचे स्वामी स्तवन एक वेळा म्हटले जाते. त्यानंतर गायत्री मंत्र चोवीस वेळा, गणपती अथर्वशीर्ष एक वेळा, श्री पार्वती मातेची सेवा म्हणून श्रीसूक्त एक वेळा पठण केले जाते. त्याचप्रमाणे महामृत्युंजय मंत्र एक वेळा, अमृत संजीवनी मंत्र हा अकरा वेळा पठण केला जातो. संजीवनी मंत्र एक वेळा, रुद्र गायत्री मंत्र अकरा वेळा, रामरक्षा रामरक्षेतील एक ते नऊ ओव्या म्हटल्या जातात. त्याचप्रमाणे शिवमहिम्न स्तोत्र मराठी अथवा संस्कृतमधून पठण केले जाते. त्याचप्रमाणे रुद्राध्याय मराठी किंवा संस्कृतमधून पठण केला जातो. तसेच द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्र एक वेळा, श्री शिवकवच स्तोत्र एक वेळा हेही मराठी किंवा संस्कृत या दोन्हीमधूनही पठण केले जाते. त्याचप्रमाणे श्री कालभैरवाष्टक एक वेळा, शिवप्रार्थना अकरा वेळा म्हटली जाते. त्यानंतर श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप केला जातो. अशा प्रकारे वरील सर्व सेवा किंवा यांमधील आपल्याला ज्या शक्य होतील त्या सेवा प्रत्येक साधकाने जरूर कराव्यात. तुम्हा सर्वांकडून श्रावण महिन्यामध्ये भगवान शंकरांची व पार्वती मातेची जास्तीत जास्त सेवा घडू देत आणि त्यांच्या कृपा आशीर्वादाने सर्वांच्या घरी सुख समृद्धी, आनंद, ऐश्वर लाभू दे ही भगवान चर शंकरांच्या चरणी विनंती. श्री स्वामी समर्थ. माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.